भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या अधिकृत उमेदवार सौ पंकजाताई गोपीनाथराव मुंडे साहेब या अधिकृत उमेदवार पक्षाने या ठिकाणी जिल्ह्यात दिलेले आहेत. गेल्या पंधरा वीस वर्षाचा जर राजकीय आलेख बघितला, मुंडे साहेब विरोधी पक्ष नेते होत होते तेव्हापासून त्यांनी जे संघर्ष केला आणि गोदाकाठला जी संघर्ष यात्रा काढली होती, कदाचित आता बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टीची जाणीव किंवा विसरले पण असतील. तेव्हापासून हा संघर्षमय रथ ताईच्या माध्यमातून जिल्ह्यात या ठिकाणी चालू आहे. त्या पालकमंत्री असताना जिल्ह्यात पंचवीस पंधरा असतील, मुख्यमंत्री सडक योजना असतील, जे काही रस्ते झाले ते ताईच्या माध्यमातून आणि पालकमंत्र्याच्या अधिकारात त्यांनी त्या ठिकाणी पूर्ण केलेत. बीड जिल्ह्यात नऊ राष्ट्रीय महामार्ग या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी उभा राहिलेत. हो घातलेल्या Majalgaon M I D C असेल, त्याच्यानंतर Parli M I D C असेल, ते त्यांच्या काळातच त्या ठिकाणी त्यांची सुरुवात झालेली आहे. रेल्वेचा प्रश्न कित्येक वर्षापासून आपण बघतो, माझ्या लहानपणापासून स्वर्गीय केशर ताईबाई काकू हे असतील, त्याच्यानंतर जयसिंगराव गायकवाड असतील, रणनीताई सातव असतील, रणनीताई पाटील असतील, त्या काळापासून रेल्वेचा सतत रखडत चाललेला प्रश्न जे की आर्थिकदृष्ट्या ह्या बीड जिल्ह्याचं ध्रुवीकरण होणारा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी ताईच्या काळात या ठिकाणी मार्गी लागला. रस्ते असतील, जे काही योजना असतील, तुमच्या जलस्वराज्याच्या असतील किंवा शेततळे असतील, इरिगेशन वाढण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न केलेला त्यांच्या काळात असे अनेक उदाहरणं आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात सर्व समाज घटकाला अठरा पगड जातीला घेऊन चालणारं नेतृत्व या ठिकाणी आपण त्यांना मताच्या माध्यमातून ताकद देऊन या ठिकाणी निवडून द्यावं. त्याचं कारण असं आहे की पुढचा जो उमेदवार आहे तो निवडून देण्याने या जिल्ह्याचा किंवा या देशाचा तो मंत्री वगैरे होणार नाही. काही जरी झालं तर भारतीय जनता पार्टीची वर केंद्रात सत्ता येणार आहे आणि सत्तेशिवाय असल्या योजना तुम्हाला पण माहिती आहेत की सत्तेशिवाय मोठमोठ्या योजना त्या ठिकाणी उभारल्या जात नाहीत. त्यामुळं ताई जर निवडून आले तर निश्चितच ग्रामविकास खातं त्यांना नक्की मिळेल. पुढच्या उमेदवाराला मतदान देणं म्हणजे वाया जाणे असं या ठिकाणी मला जाणीवपूर्वक सांगायचे. जरी त्यांची सीट आले तर चुकून महाराष्ट्रात एक चार पाच सीट पुढच्या पक्षाची येतील, त्यामुळे ते सत्तेत बी सहभागी राहणार नाहीत. विरोधी पक्षाचे खासदार म्हणून त्या ठिकाणी ते कार्यरत असतील, परंतु त्याचा काही एक उपयोग होणार नाही. पर्यायाने आपल्या जिल्ह्याच्या विकासापासून फार दहा वर्ष आपण पाठीमागं फेकले जाऊ याची गांभीर्यपूर्वक या ठिकाणी नोंद घ्यावी. त्यामुळे सर्व समाज घटकाला अठरा पगड जातीला मुंडे साहेबापासून जे काही त्यांच्या घरात आणि त्यांना जे काही मुंडे साहेबाच्या याच्यातून प्रेरणा मिळालेली ते प्रेरणाचं ओझं ते त्यांच्या राजकीय जीवनात पुढे घेऊन जात आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात त्यांना तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून सहकार्यानं त्या ठिकाणी साथ देऊन भरघोस मतांना निवडून आणावं अशी या ठिकाणी मी आपल्याकडून अपेक्षा करतो आणि विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.